खरं तर मिथिलेश भैयानी भाषण केल्यानंतर महाराजांनी भाषण केल्यानंतर आदरणीय नवाबाईंच भाषण झाल्यानंतर मी भाषण करणार हे प्रासंगिक नाही आजच्या सभेत पण मला शेवट बोला म्हणले म्हणून शेवट बोललो नवाबाई आपण माझे ज्येष्ठ आहात पार्टीमध्ये ज्येष्ठ आहात प्रोटोकॉल तोडून माझ्यासारख्या का कार्यकर्त्यांनी तुमच्या नंतर बोलणं हे उचित नाही पण आज मी एकच सांगायला आलो या गंगाखेडे नगरीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीत एवढे पॅनल उभे काय काय चाललंय नेमकं कळ काँग्रेस तुतारी एकीकडे आहे मागच्या वेळेस जे आमदार कबशीवर निवडून आला तो आता ऑटो रिक्षात बसला <laughs> काय मिळेल आणि प्रत्येक जण तुम्हाला येऊन म्हणत असेल की या गंगा खेळच्या चेहरा मुरावी बदलून देऊ काय सांगायचं हे जण तुम्हाला येऊन बोलत असतील ताकत अपने लफ्जों में ताकत अपने लफ्जों में डालो आवाज में नहीं क्योंकि फसल बारिश से होती है बाढ़ से नहीं परीचा अनेक जन एवडे नाते संबंध तुम्हें परड़ी पाले पाहिलं गंगा फेड चांगला चोवीस तास पाणी शहरातल्या अर्ध्या इथं जातोय संबंधामध्ये एकीकडे पाणी नगर परिषद आहे आमची एक रुपया दहा वर्षात कसलीच भाडेवाढ केली नाही आणि एवढा विकास आम्ही करून दाखविला ती आम्ही गंगाखेड मध्ये करून दाखवू हे वचन द्यायला आणि राज्याच्या प्रमुखाच जास्त जमत का इथल्या आमदाराच <स्थाथ> आता माझा <माँच्या? स्थाथ> राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय दादांच आणि माझ जास्त जमत का इथल्या आमदाराच <स्थाथ> म्हणून म्हणलं म्हणून म्हणलं ताकद आपण लफ्झ मेन आवाज तुमच्या समोर येऊन किती वर्णन सांगतील मी हे आणि मी ते मी हे करील मी ते करील त्यांच्या काय होणार नाही मी गंगा या गंगाखेडचा इतिहासात नाव या शहराचा विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो सर्व समाजासाठी होऊ शकतो आणि हे गंगाखेडचं शहर जगाच्या पटलावर येऊ शकतो एवढा मोठा गंगाखेडचा गोदावरीचा काट आहे अरे देश वाराणसी अपन जी बगतो ती महाराष्ट्र वाराणसी अपने गंगाखेड़ करता फिर विश्वास विश्वास आज अनेक पैनल उम्मीद कांग्रेस ने पे एक उम्मेदवार उ कि वोटा है, ऐसा कुछ नहीं लेकिन एक बार कौम ने तय किया पीछे रहना है यही हमारा विश्वास है तो कौम पीछे नहीं हटता धत्ती जिता के ही देती है यह भरोसा मुझे अतः माजे अनेक उम्मेदवार जो प्रणित में रहें तो उम्मेदवार उभे के लिए टेंशन आते हुए गए आपको परली का माहौल माहौल मालूम है आज गंगागढ़ के कौन को तो मालूम होगा कि परली का माहौल क्या है जात पात धर्म हम नहीं मान नहीं मां और यहां आज दावे के साथ कहता हूं आप मेरी बहन को नगर अध्यक्षा बनाओ यहां विकास की राजनीति होगी, रोजगार की राजनीति होगी। इस गंगाछेद को एक सही बड़ा शहर बनाने की राजनीति होगी। कहाँ चल ले? माराज। आइए ना। मालूम तो गिलेक का ही गिरमार्च है। ये उड़े कि माज़े इकड़े घा माज़े तिकड़े नया, माज़े एकड़ी उठ एवढं घाबरायचं नसतो आणि आमंत्रण सुद्धा दिलंय सुलबंदीचं आमंत्रण कुठं कधी द्यावं लागतंय तुम्हाला माहितीये महाराज त्या गोष्टीसाठी चुलबंद करायची गरज असते आमचा दोस्त आहे लटपटे पैसा दं बसून येत नाही पैसा गपासून येत नाही हा पैसा कुणाचा अठ्ठावीस हजार शेतकऱ्याच्या सात बारावर ज्यांनी काळख्यात ऊस घातला त्या शेतकऱ्याला माहीत नाही ज्याच्या सात बऱ्यावर कर्ज भावाच्या सातबारावर कर्ज त्यांच्या भाऊजाईच्या सातबारावर कर्ज अठ्ठावीस हजार रक्कम सोळाशे कोटी साध कामच नाही हो सोळाशे कोटी भोभो हो। मया पैसा गप्प असू देईल पण ह्या पैशामाल्याची जर जिरवायची असं आहे परिषदेची निवडणुकीची वेळ दोन तारखेला त्याची आपल्याला जिरवता येते आणि ते फक्त तुम्ही सगळे जिरवू शकता महाराज म्हणले उद्या पीटीवर कुणाच्या पीटीआर वर सुद्धा बोजा दुकानाची पावती जरी फाडली भरोसा नाही भावानो कुठल्या बँकेचा बोजा त्या पावतीवर पडल अरे सगळं होत मला सा। मैं आए आए पर से देड़ा देड़ा देड़ा। एक सांगायचं मी अनेक बघितलं मी अनेक वर्ष राजकारणात पण एका निवडणुकीत पडल्यानंतर उमेदीच्या दिवसात निवडणुकीला उभा राहायला आपल्या सगळ्यांची सेवा करायचा संकल्प त्याने हाती घेतला पराभव दिला तुम्ही त्याच्या नशिबी गंगा खेडकरांच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात मिथिलेश केंद्र सलग चार वर्ष कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आहे आता मायमाऊलींच्या माध्यमातून सुद्धा तुमच्यापर्यंत आला बाकीचे कसे बी काही करतील पण मायमावल्यांना या लेकरांनी तुमच्यावर विश्वास ठाकून तुमच्या चौकटीवर घोष केला इथं आलेला वडील झाले गो तुमच्या चौकटीवर तो आला तुमच्या चौट चौकटीवर त्यांनी ढोक ठेवलं निवडणुकीला आलं निवडणुकीत तुमच्या नादाला लागलं म्हणजे जनतेच्या आणखी लग्न केलं ना हो आता एक मामा म्हणून तिथं काळजी असेल का सेवेचा नाद आहे ऐकस म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे फक्त महाराष्ट्र सरकारच्या पैसे आणून या गंगाखेडचा विकास होऊ शकत आपल्याला केंद्रातून सुद्धा या गोदा काठच्या गंगाखेडचा अभूतपूर्व विकास करण्यासाठी केंद्रातून सुद्धा पैसे आणावे लागतील आणि ती ताकद नक्कीच आमच्यात आहे हा विश्वास द्यायला मिळतो सर्व समाजाचा विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न नाही <coughs> तर नगर परिषदेमध्ये आपण बघता माग काय झालं मला याच्याबद्दल बोलायचं नाही डॉक्टर भाऊजीं सांगितलं की नगर परिषद चालवताना पारदर्शकता असेल या गंगाखेडच्या कुठल्याही सामान्य शहरात राहणाऱ्या नागरिकाला एक रुपयाचा सुद्धा त्रास होणार नाही याची काळजी सुद्धा आम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ आणि कुणाच्या दादागिरीला ह्याला नका नाही तर काय गेली अडीचशे दिवस मी आपला अडीचशे तीनशे दिवस मी आपला गप्प होतो मैंने समझा इस दौर में चुप रहना ही सही है कुछ ना करते हुए भी इतनी गालियां खाई आपसे बोलतो एक बोला लगलो भले ही सरकार पक्षा दोन तीन पैनल आती वजन थोड़ा तो मेरा ज्यादा होगा वजन थोड़ा तो सरकार ने ज्यादा होगा मुझसे भी ज्यादा है माता असल में थोड़ा बहन भी जवाबदारी भाव की है कारण भाऊ विधिमंडला कुठलीही काळजी या ठिकाणी करू नका ते पुलाच काहीतरी म्हणलं तुम्ही महाराज कशासाठी धामलाय आता परळी ते गंगाखेड लोहा हा रस्ता कोविडच्या काळात आपण असता मंत्री असताना महाविकास मी स्वतः नितीन गडकरी साहेबांकडनं मंजूर करून आणलेला आपल्याला काय आमच्या अण्णांनी सांगितलं जे चांगलं करशील बाबा ते या हाताचं या हाताला खेळू द्यायचं असत आपल्या वडीलधराने सांगितलं ते पाळतो का आज मी सांगायलो का हे का थक थांबले थांबल पण एकदाच थांबलाय ते थांबलंय माझ्या थांबले किसने रुका वाईट कशा कशासाठी अरे एवढ्या शेतकऱ्यांच्या कोठ्यावधी कर्जाचे पैसे तुम्ही बुडबले ते पैसे तुमच्याकडे आहेत तरी सुद्धा छाटूक मटूक गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी विकासाची कामं थांबवतो म्हणून अशा आता थांबवा नाही तर राजकारण एवढ्या वेगळ्या वर्णा वर्णावर जाईल की चांगले माणसं राजकारण करायची इच्छा सुद्धा ठेवणार नाही माझ्या हात जुडून आपल्याला विनंती आहे मागच्या वेळेचाही प्रचाराला आलो होतो विधानसभेच्याही प्रचाराला आलो होतो आणि आज तिसऱ्यांदा अंदाज पुन्हा आलो दोन्ही वेळेस आलो दो, तुम्ही मला निराश केला त्यावेळेस ऐकलं ना नगराध्यक्ष पदासाठी सो उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे आणि या सर्व आघाडीचे उमेदवार घड्याळवर उभे आहेत त्याच्या समोरच बटन दाबून जो मशाल जे मशालवर उभे त्याच्या समोरचं बटन दाबून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक विजय मी तिने सही वर्ग पुन्हा तो विजय करा करायचा परळीचा विजय साजरा करायला थांबणार नाही मी इथं येऊन विजय साजरा तुमचा हा विश्वास तुम्हाला देतो आणि गंगाखेडच्या अभूतपूर्व ऐतिहासिक विकासाची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेतो आणि इथं थांबतो खूप खूप धन्यवाद